badlapur जवळच्या काराव गावातील कृषीभूषण पुरस्कार विजेते शेतकरी दिलीप देशमुख यांनी फणस लागवडीतून लाखोंचं उत्पन्न घेतलंय. त्यांच्या बागेतील शेंद्री फणसाला बाजारात मोठी मागणी आहे. badlapur जवळच्या काराव गावात दिलीप देशमुख यांची वडिलोपार्जित चौदा ते पंधरा एकर जागा असून या जागेत त्यांनी विविध फळझाडं लावली आहेत. शेतीला कृषी पर्यटनाची जोड देत त्यांनी शाश्वत उत्पन्नाचा मार्ग शोधलाय. त्यांच्या जागेत जवळपास अडीचशे फणसाची झाडं आहेत. हंगामात एका झाडाला सरासरी सत्तर ते ऐंशी फणस लागतात. एका झाडापासून त्यांना किमान पंधरा ते वीस हजारांचं उत्पन्न मिळतं. यंदाही त्यांच्या फळबागेतील फणसाला बाजारात मोठी मागणी आहे. या फणसांची बाजारात तीस ते साठ रुपये किलो दरानं विक्री केली जाते. या फणस विक्रीतून त्यांना दरवर्षी लाखोंचं उत्पन्न मिळतंय. फणस हे हमखास उत्पन्न मिळवून देणारं फळपीक आहे. मात्र यंदाच्या वर्षी पावसाळा लवकर आल्यामुळं फणस बागेला करपा रोगाचा फटका बसलाय. पावसामुळे त्यांच्या उत्पन्नात यंदा काही प्रमाणात घट झाली आहे.
हे फणसाची लागवड आमच्या वडिलांनी ऐंशी सालापासून सुरुवात केलेली आहे. ऐंशी वर्ष झ काही झाडांना झालेले आहेत. त्यानंतर आमच्या मोठ्या बंधूंनी पन्नास ते साठ वर्षापासूनची पण आहेत ना, आत्ता आमच्या दहा ते वीस वर्षाची आमच्या हाताची लागवड आहे. आणि ह्या फणसाच्या झाडाला प्रत्येकी सत्तर ते ऐंशी फळं येतात. एक एक फळ बारा ते पंधरा वीस किलोपर्यंत जातो आणि तो तीस रुपये के जीनी जात असतो. त्यामुळे आम्हाला एका झाडाचे पंधरा ते वीस हजार सुवर भेटत असतात. यावर्षी पावसामुळे <clears throat> पावसामुळे एवढं नुकसान झालं की फणसामध्ये पाणी घुसल्यामुळे काळे पण पडले आणि पावसाच्या वादळामध्ये गळून पडले. ते तीस ते चाळीस टक्के आमचं नुकसान झालेलं आहे.
सध्या काय बाजारभाव चालू आहे?
आत्ता आम्ही इथे जागेवर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो विकतो. केसरी फणस साठ ते सत्तर रुपये किलो विकतो आणि बरका फणस आहे तो पंचवीस ते तीस रुपये किलो विकतो.
पण सध्या आता पाऊस लवकर आल्यामुळे काही आता बाजारात काय भावामध्ये काय फरक पडला?
हो, पावसामुळे प आत्ता वटपौर्णिमा जवळ येते तशी गिऱ्हाईक वाढतो. पण ह्यावर्षी काय झालं, फ फणस पाऊस लवकर आल्यामुळे फण फणस पिकले गेले नाही, कारण गरमी कमी झाली, त्यामुळे गिऱ्हाईकावर परिणाम झालेलाच आहे.